रामनवमीच्या दिवशी श्री रामरक्षा स्तोत्र का पठण करावे? बुधवारी म्हणजेच 16 एप्रिल रोजी देशभरात रामनवमीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी रामरक्षा पठण केलं जाणार आहे. भगवान श्रीरामांची उपासना करण्यासाठी श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करणे फायदेशीर आणि लाभदायक ठरते. श्री रामरक्षा स्तोत्रात भगवान श्रीरामांची स्तुती करण्यात आली आहे. असे मानले जाते की श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण केल्याने भगवान श्रीराम भक्तांचे सर्व संकट दूर करतात आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण असे कवच प्रदान करते की शत्रू भक्ताला कोणत्याही प्रकारे इजा करू शकत नाही. असे मानले जाते की या स्तोत्राचे पठण करणाऱ्यांचे श्रीराम रक्षण करतात. असे मानले जाते की भगवान शंकरांनी बुध कौशिक ऋषींना स्वप्नात दर्शन दिले आणि त्यांना रामरक्षा सांगितली. सकाळी उठल्यावर बुध कौशिक ऋषींनी ती लिहून काढली. रामरक्षेची मुख्य कथा अशी सांगितली जाते की एकदा माता पार्वतीने शंकरास विचारले, जसे विष्णू सहस्त्रनामावली आहे तसेच रामाचे एखादे स्तोत्र का नाही? तेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीस ह्या रामरक्षा स्तोत्रविषयी सांगितले. पण मुळात रामरक्षेची निर्मिती कशी झाली त्याला एक कथा आहे. आद्यकवी वाल्मिकींनी रामायणाची निर्मिती केली. 100 कोटी श्लोक असलेले हे रामायण सर्वांनाच मिळावेसे वाटू लागले. देव, मानव आणि दानव भगवान शंकराकडे ते प्राप्त करण्यासाठी गेले. ते कुणाला मिळावे यासाठी त्यांच्यामध्ये खूप वाद झाले. शेवटी शंकरांनी रामायणाची सर्वांमध्ये समान वाटणी करण्याचे ठरवले. 100 ही समसंख्या असल्याने कितीही वाटणी केली तरी एक श्लोक राहिलाच. हा अनुष्टुप छंदातील असल्याने एका श्लोकात 32 अक्षरे होते. त्याचीही वाटणी केली. शेवटी दोनच अक्षरे शंकरांनी स्वतःकडे ठेवली. ते म्हणाले, ही दोन अक्षरे मी माझ्याकडेच ठेवतो. असे सांगून त्यांनी सर्वांना जाण्यास सांगितले व ध्यानासाठी बसले. पण देव, दानव, मानव यांचे मन काही भरेना. शंकरांनी ती अक्षरे स्वतःजवळ ठेवून घेतली याचाच अर्थ त्यात काहीतरी महत्त्वाचे असणार म्हणून सर्वजण वाट पाहू लागले. काही काळाने कंटाळून एकामागे एक सगळे जाऊ लागले. एक ऋषी मात्र शेवटपर्यंत थांबले. त्यांना काहीतरी अजून मिळावे याची प्रचंड इच्छा होती. त्यांनी बराच वेळ वाट पाहिल्यानंतर त्यांना डुकला लागला आणि नेमके त्याचवेळी शंकर ध्यानातून बाहेर आले. त्यांनी त्या ऋषीकडे बघितले. त्यांना त्यांचे कौतुक वाटले. मग त्यांनी एक आशीर्वाद म्हणून त्या ऋषींच्या स्वप्नात जाऊन रामरक्षा सांगितली.
काही काळाने ऋषींना जाग आली आणि जे स्वप्नात सांगितले आहे त्यावरून त्यांनी सुरेख अशा रामरक्षेची निर्मिती केली. त्या ऋषींचे नाव होते बुधकौशिक ऋषी. याचे वर्णन रामरक्षेच्या 15व्या श्लोकात केलेले आहे. आदिष्टवान्यथा स्वप्ने रामरक्षामिमां हर तथा लिखितवान्प्रातःप्रबुद्धो बुधकौशिकः. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी. शतकोटीचे बीज म्हणजे राम ही ती दोन अक्षरे. रामरक्षा स्तोत्राचे महत्त्व काय? रामरक्षा स्तोत्र हे संरक्षक कवच आहे. त्याचे पठण केल्याने मनुष्य भयमुक्त होतो असे म्हटले जाते. याचे रोज पठण केल्याने अनेक त्रास दूर होतात. दररोज रामरक्षा पठण करणाऱ्या व्यक्तींना दीर्घायुष्य, आनंद, संतती आणि विजय प्राप्त होतो असे देखील म्हटले जाते. त्याच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीभोवती एक संरक्षक कवच तयार होते, जे प्रत्येक प्रकारच्या आपत्तीपासून त्या व्यक्तीचे रक्षण करते. असे म्हणतात की रामरक्षा पठणाने प्रभू रामासोबतच पवनपुत्र हनुमान देखील प्रसन्न होतात. ज्या लोकांना संतती आणि धनप्राप्तीची इच्छा आहे त्यांनीही नियमितपणे याचे पठण करावे. रामरक्षा स्तोत्राचे पठण करण्याचे काही नियम. असे मानले जाते की जर तुम्ही कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी रामरक्षा स्तोत्राचे पठण करत असाल तर दिवसातून 11 वेळा करा आणि 41 दिवस नियमित पाठ करावा. या स्तोत्राचा जप केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. पठण करताना भगवान श्रीरामाचे स्मरण करा आणि सर्व दुर्गुणांपासून दूर राहा. स्वच्छ, सात्विक रंगाचे धुतलेले कपडे घाला. कधी वाचावी रामरक्षा? तुम्ही दररोज किंवा दिवसातून एकदा सहसा सकाळी किंवा संध्याकाळी रामरक्षा वाचू शकता. म्हणजे नियमितपणे एक टाईम आपल्याला ठरवून ठेवायचा आहे. शक्यतो देवकार्य हे पहाटेच करावे किंवा एखाद्या विशेष दिवशी म्हणजे सण, उपवास, रामनवमी, नवरात्री, दसरा अशा कोणत्याही धार्मिक आणि आध्यात्मिक प्रसंगी रामरक्षा वाचणे चांगले मानले जाते. थोडक्यात स्वतःला एक सवय लावून घ्यायची ज्याच्यामध्ये आपण नियमितपणे एकतरी ग्रंथांचे वाचन केले पाहिजे. रामकृष्ण हरी.